नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर या चार गोष्टी अजिबात पाहू नका, साडेसाती लागेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर या चार गोष्टी चुकूनही पाहू नका. त्या कोणत्या? वास्तुशास्त्राने ज्योतिषशास्त्र असं मानतं की गोष्टी या गोष्टी पाहिल्यानं संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जी काही महत्त्वाची कामे करणार आहात ही कामेसुद्धा यशस्वी होत नाहीत, त्यामध्ये अपयश येते, दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागतं, आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. चला तर पाहूया या चार गोष्टी कोणत्या आहेत. पुढे जाण्यासाठी जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला लाईक करा. पहिली गोष्ट मित्रमैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट, अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. ही सवय अत्यंत अशुभ आहे, कारण वास्तुशास्त्र असं म्हणत की सकाळी उठल्याबरोबर स्वतः चेहरा आरशात पाहणे ही अशुभ घटना आहे. अशा प्रकारे आरशामध्ये स्वतः चेहरा पाहिल्यानंतर आपलं नशीब आपली साथ सोडून जाते. याऐवजी ज्योतिषशास्त्र असं मानतं की उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्य आणि स्वतःचे दोन्ही हात पहिले पाहिले पाहिजेत आणि दोन्ही हात जोडून ते करावे. मंत्र आहे पुढचा, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. या मंत्राचा दोन्ही हात जोडून दर्शन घेऊन मंत्र तीन वेळा म्हटल्यावर आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. याबद्दल कोणतीही शंका बाळगू नये. दुसरी गोष्टी, जर आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झाला असेल तर सूर्यप्रकाश आपली जी छाया असते, सावली पडते, त्या सावलीमध्ये चुकूनही पाहू नका. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने स्वतःची सावली आपल्याला दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो. जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली पाहत असाल तर दुर्भाग्य इतक्या प्रबळवंत ती मेहनत करा, यश कधीच मिळणार नाही. सोबतच मनात एक प्रकारची सतत भीती असते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळाची स्थिती निर्माण होते. परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणे हे कटाक्षाने टाळावे. तिसरी गोष्ट म्हणजे अनेक महिला भगिनींना एक सवय असते की रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाहीत. रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात. या खरकट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी पाहिल्यानंतर शनिदेवांची अवकृपा होते. आपल्या कुंडातील शनिग्रह खराब होतो.
पूर्ण दिवस खराब जातो. दिवसभर कोणतेही काम यशस्वी होत नाहीत. म्हणून अशक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवी. वास्तुशास्त्रात असं म्हणतात, ज्या घरात रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. चौथी गोष्ट तुम्हाला अचंबित करणारी आहे, मात्र ती खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर आणि घरासमोर घराच्या आसपास एखाद्या माकड जर दिसलं तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका. एक वेळ माकडाकडे पाहिलं चालेल, पण माकडाचे नाव घेऊ नका. ऐकायला विचित्र वाटतं, मात्र हे खरं आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचे नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाहीत. वेळेवर जेवण सुद्धा मिळत नाही. ज्यांना याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतःचा अनुभव स्वतः घेऊन पाहावा. आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्याची भांडण सुरू असतील तर सहसा या कुत्र्यांची भांडणं पाहू नका. घरामध्ये हिंस्त्रपणा हिंस्त्रपणांचे फोटो, मूर्ती लावू नये आणि सकाळी उठ पा पाहणे कटाक्षाने टाळावे. सातवी गोष्ट अशी की आपण देवाचं नामस्मरण करावं. आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्यावेत. कुणाशी भांडू नये. आपण जर एकदाशी भांडत असो तर नकारात्मक प्रभाव मानसिकतेवर निश्चित होतो. आपली मानसिकता ही वादविवादाची बनते. कोणत्याही कामात यश येत नाही. आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्या दिवसभर साथ देत असतो. हे प्रत्येकानं कायमचं लक्षात ठेवावं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.